येतील. त्यामुळे सगळी समीकरण बसवलं तरी 120च्या पुढे काय ते तिथं त्यांचे आमदार निवडून येणार नाहीत. आणि महाविकास आघाडीचे कमीत कमी 180 आमदार हे निवडून येणार म्हणजे येणार, आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली. हा त्यांचा सर्वे आणि या सर्वेमध्येच अशी परिस्थिती असेल तर ते घाबरलेत. पुढच्या काही महिन्यांमध्ये अजून दबाव आणण्याचा प्रयत्न करतील. बापूसाहेब, तुम्हाला फोन येईल, बघतोच, हेच करतो, तेच करतो. पण आता तुम्ही पवार साहेबांबरोबर आहात आणि पवार साहेब आजपर्यंत गेल्या 60 वर्षामध्ये दिल्लीसमोर कधी झुकले नाही, आता आपल्याला सुद्धा झुकायचं नाही, कारण का आपण सर्वजण स्वाभिमानी आहोत. अहो, काल परवा अमित शाह साहेब संभाजीनगरमध्ये आले आणि काय म्हणाले? मराठा समाजाचा तिथं आंदोलन चाललंय, ओबीसी समाजाचं आंदोलन चाललंय, तिथं धनगर समाजाचं आंदोलन.